आज आपण पुलावची रेसिपी बघणार आहोत आणि या रेसिपीमध्ये कोणत्या कोणत्या चुका करू नयेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. काही लोक मध्ये मध्ये स्किप करतात, स्किप करून व्हिडिओ बघतात आणि मग कमेंट करतात हे नाही ते नाही. तर त्याआधी पूर्ण व्हिडिओ बघत जा, यामध्ये काय आहे काय नाही संपूर्ण बघत जा आणि मग कमेंट करत जा. तर हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि krantiveervlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग आज आपण पुलावची रेसिपी बघूयात. तर व्हेज पुलाव आहे हा. तर सर्वात अगोदर तांदूळ छान निवडून धुवून घ्यायचा आहे. तीन तीन पाण्यानं तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून अर्ध्या तासासाठी तांदूळ भिजत घालायचा आहे. तोपर्यंत कड हे भाज्या कापून घ्यायच्या आहेत. भाज्या कापूस कापूपर्यंत तांदूळ छान शिजतो. मग कुकर ठेवायचा गॅसवर, त्यामध्ये टाकायचं तेल. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मग टा त्यामध्ये एक तेजपान टाकायचं आहे आणि तेजपान छान तडतडलं की मग यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी जर छान तडतडली नाही तर ती कच्ची लागू शकते आणि दाताखाली येऊ शकते, त्यामुळे मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की मग लगेच यामध्ये टाकायचं आहे लसण आणि अद्रक. तर मी हे छान बारीक कापून टाकला आहे, तुम्ही याची पेस्ट करून देखील टाकू शकता. नंतर यामध्ये घालायचे आहे जिरे. जिरे छान फुलले मग टाकायचं थोडासा कढीपत्ता. कढीपत्त्याचा सुगंध पुलावाला छान येतो, त्यामुळे कढीपत्ता घालायचा आहे. आणि मग बारीक बारीक चिरलेली मिरची यामध्ये घालायची आहे, हिरवी मिरची आहे. आणि नंतर शिमला मिरची देखील बारीक चिरलेली यामध्ये घालायची आहे आणि हे छान परतवून द्यायचं आहे. छान परतलं की मग बारीक चिरलेला, अगदी बारीक, जेवढा बारीक कापता येईल एवढा बारीक कापलेला कांदा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आणि मग पाच मिनिटे कांदा, मिरची, हे जिरे, मोहरी सगळं असं मस्त परतवू द्यायचं आहे. याला सतत हलवत राहायचं आहे, याला छान हलवत राहायचं आहे. आणि मग यामध्ये टाकायचं, यामध्ये नंतर टाकायचं आहे बारीक चिरलेलं गाजर. गाजर छान बटाटे आपण ज्याने सोल सोलून घेतो त्याने गाजर छान सोलून बारीक कापून घ्यायचं आहे. जेवढं बारीक कापता येईल तेवढा बारीक गाजर कापायचं आहे. आणि मग यामध्ये गाजर देखील घालायचं आहे. आणि आता गाजर देखील छान असं परतवू द्यायचं आहे. आणि बाकीच्या भाज्या छान धुवून घ्यायच्या आहेत. भा म्हणजे टोमॅटो, पत्ताकोबी, बटाटं, तुमच्याकडे फ्लॉवर असेल तर तुम्ही फ्लॉवर देखील यामध्ये घालू शकता. आणि अजून ज्या काही तुमच्याकडे भाज्या आहेत त्या तुम्ही भाज्या यामध्ये घालू शकता. पण बाकीच्या सर्व भाज्या धुवून मग यामध्ये घालायच्या आहेत. आणि भाज्या छान धुण्यामध्ये घातल्यावर भाज्या छान अशा परतवू द्यायच्या आहेत. ह्या भाज्या शि वेगळ्या शिजवून घ्यायची काही गरज नाही. या अगदी राईस आपला पुलाव शिजेपर्यंत, यातला राईस शिजेपर्यंत ह्या भाज्या देखील छान अशा शिजल्या जातात. तर भाज्याला पाच मिनिटे छान परतत राहायचं आहे आणि दोन मिनिटे भाज्या छान अशा ठेवून द्यायच्या आहेत गॅसवर. कमी गॅसवर ठेवायचे आहेत म्हणजे खाली करपणार नाही. आणि भाज्या छान परतत राहायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी भाज्या छान परतवून घेत आहे. आणि याच्या वाफा तर काय येत आहेत, आहा, वाफा पाहूनच कळतंय भाज्या छान शिजल्या जात आहेत. आणि आता भाज्या छान शिजत आहेत तोपर्यंत यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आपापल्या चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ घालू शकतात. आणि नंतर पाणी टाकल्यानंतरही तुम्हाला मीठ घालायचं असेल तर नंतरही तुम्ही घालू शकतात, पण भाज्या शिजताना मीठ नक्की घाला, कारण भाज्या शिजताना जर मीठ नाही घातलं तर भाज्यांना चव लागत नाही, त्यामुळे आपल्या पुलावाला चव लागणार नाही. म्हणून भाज्या शिजताना देखील मीठ थोडंसं घालून घ्या. आणि आता छान भाज्या शिजायला ठेवल्या आहेत. आता भाज्या छान शिजत आहेत तोपर्यंत आपण यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडासा लाल मिरची पावडर, थोडासा काळा मसाला, हे सगळं चवीपुरतं टाकायचं आहे. नाही टाकलं तुम्ही तरी देखील चालू शकतं, पण चव चांगली येण्यासाठी टाकायचं आहे. मग यामध्ये थोडासा पुलाव मसाला देखील घालायचा आहे आणि पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला घालायचा आहे. आणि मग यामध्ये थोडासा गरम मसाला देखील घालायचा आहे, ज्याने पुलावची चव अगदी भन्नाट होते. आणि छान भाज्या परतवून मग यामध्ये आपण भिजत ग अर्धा तास भिजवलेला तांदूळ देखील छान भिजला आहे, तो तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. ते तांदूळ घालायचा आहे आणि तांदूळ देखील दोन मिनिटे छान असा परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी तांदूळ देखील छान असा परतवून घेत आहे. आता तांदूळ देखील छान परतवून झाला आहे. मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर ही एक चूक आहे माझ्याकडून, यामध्ये पाणी जास्त झालं होतं. पाणी घालताना कधीही विचार करून पाणी घाला. पाणी अगदी थोडंच घालायचं आहे, कारण पुलावाचा राईस आपण अगोदरही भिजवलेला होता, त्यामुळे तो जास्त पाणी घेणार नाही. त्यामुळे ह्यामध्ये पाणी जरा कमी घाला. मी खूप जास्त माझ्याकडून थोडंसं पाणी जास्त झालं, त्यामुळे राईस हा जो पुलाव आहे तो चिकट झाला, मोकळा मोकळा झाला नाही. हे बघा शिट्टी होत आहे. अशा फक्त दोनच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. दोन शिट्ट्यामध्ये पुलाव अगदी छान होतो, अगदी पुलाव छान होतो. तर बघा माझा हे माझा जो पुलाव आहे तो असा चिकट चिकट झाला आहे, जास्त सुक हे मोकळा मोकळा झाला नाही. तर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर भरपूर घाला, कारण कोथिंबीर टाकल्यावर पुलावची चव अगदीच छान येते. आणि आता पुलाव मी खायला घेणार आहे. पुलाव खायला रेडी झाला आहे, पण पाणी थोडं तुम्ही विचार करून घाला. माझ्याकडून खरंच पाणी जास्त झालं, त्यामुळं माझा पुलाव चिकट झाला. आणि हा पुलाव चिकट झाल्यामुळे हे जरा यामध्ये पाणी पण थोडंसं राहिल्यामुळे हा हे चिकट झाला आहे, कारण पाणी जास्त शोषून घेतलं नाही त्या राईसने. तर तुम्ही पाणी कमी घाला, हीच होती एक चूक. आणि चला आता मी खायला घेते. तर तुम्ही म्हणा शेजारच्या वाटीत आहे, तर या वाटीत कांदा आणि टोमॅटो बारीक कापून घेतला आणि यामध्ये थोडेसे मसाले घातले आहेत आणि वरून कोथिंबीर घातली आहे. पुलावसोबत खायला छान लागतं. तर कशी वाटली आजची पुलावची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि बाय बाय, भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत.